नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलच्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. बघा, मग याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता जो टी ई टी पेपर वनचा होता. त्यानंतर आता आपण बघणार आहोत T E T paper two. Paper दोन हा प्रश्नपत्रिका आराखडा व प्रश्नाचे स्वरूप कसे राहणार आहे आणि हा कोणत्या वर्गासाठी किंवा कोणत्या शिक्षकासाठी आवश्यक आहे त्या या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, या ठिकाणी हा जो पेपर आहे इयत्ता सहावी ते आठवीच्या म्हणजे उच्च प्राथमिक स्तरावर जे शिक्षक शिकवणार आहेत किंवा जे शिक्षक शिकवत आहेत त्यांच्यासाठी हा पेपर दोन अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, याच्यामध्ये एकूण गुण एकशे पन्नास म्हणजे जो टी ई टीचा पेपर वन होता त्याप्रमाणेच गुण राहणार आहेत आणि त्याप्रमाणेच विषय सुद्धा राहणार आहेत. फक्त याच्यामध्ये एक बदल झालेला आहे. तुम्ही तुमचं जर बी ए किंवा बी कॉम असेल किंवा तुम्ही सामाजिक शास्त्र किंवा भाषेचे जर शिक्षक असाल तर तुमच्यासाठी सामाजिक शास्त्र हा विषय निवडून तुम्हाला ते टी ई टीचा पेपर द्यायचा आहे. किंवा आणि तुम्ही जर विज्ञानाचे शिक्षक असाल, विज्ञान आणि गणित, किंवा तुमचं जर बी एस सी असेल तर तुम्हाला गणित आणि विज्ञान हा विषय घेऊन तुम्हाला तो टी ई टीचा पेपर द्यायचा आहे. बघा, याच्यासाठी कालावधी राहणार आहे दोन तास तीस मिनिटेचा, म्हणजेच अडीच तासाचा पेपर राहणार आहे आणि एकूण गुण राहणार आहे एकशे पन्नास आणि प्रश्न प्रश्नसंख्या सुद्धा एकशे पन्नासच राहणार आहे. याच्यामध्ये विषय बघा, आता विषय बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, त्याच्यासाठी तीस गुण आणि तीस प्रश्न राहणार आहेत आणि ते प्रश्न सुद्धा बहुपर्यायी म्हणजे एका प्रश्नाला चार उत्तर म्हणजे चार पर्याय राहणार आहेत. त्यानंतर भाषा, दुसरा जो विषय आहे भाषा एक, भाषा एक म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला मराठीचे प्रश्न राहणार आहेत, मराठी व्याकरणावर राहणार आहेत, त्याच्यासाठी तीस गुण आणि प्रश्नसंख्या सुद्धा त्याच्यावर तीस राहणार आहेत आणि ते प्रश्नाचं स्वरूप जो बहुपर्यायी राहणार आहे. त्यानंतर तिसरी जी आहे ते भाषा दोन म्हणजे या ठिकाणी तुम्हाला इंग्रजी असणार आहे, त्याच्यासाठी तीस गुण आणि तीस प्रश्न आणि बहुपर्यायी राहणार आहे. त्यानंतर गणित, आता बघा याच्यामध्ये दोन भाग आहेत. अगोदरच सांगितलं होतं की तुमचं जर बी एस सी असेल किंवा तुम्ही गणित किंवा विज्ञानाचे गणित विज्ञानाचे शिक्षक असाल तर तुमच्यासाठी हा गणित विज्ञान हा विषय घेऊन तुम्हाला तो पेपर द्यायचा आहे. आणि तुम्ही जर तुमचं जर बी ए किंवा बी कॉम झालं असेल आणि किंवा तुम्ही सामाजिक शास्त्र किंवा मराठी या भाषेचे शिक्षक असाल तर तुम्हाला तो सामाजिक शास्त्र हा विषय घेऊन तो पेपर द्यायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ते त्याच्यावर साठ गुण राहणार आहेत आणि त्याला प्रश्नसंख्या साठ राहणार आहे आणि ते सुद्धा बहुपर्यायी राहणार आहे.
त्यानंतर बघा, असे एकूण एकशे पन्नास गुण राहणार पेपरचा, एकशे पन्नास गुणाचा पेपर राहणार आहे. प्रश्नसंख्या एकशे पन्नास राहणार आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला एकशे पन्नास प्रश्न बहुपर्यायी प्रश्न राहणार आहेत. यानंतर बघा, पेपर क्रमांक दोन मधील अनुक्रमांक एक ते तीन विषय जे आहेत ते अनिवार्य आहेत. म्हणजेच कुठले तर मानसशास्त्र, बालमानसशास्त्र, भाषा एक आणि भाषा दोन हे तुम्हाला अनिवार्य विषय आहेत. त्यानंतर गणित आणि विज्ञान शिक्षकासाठी विषय चार मधील अ आणि सामाजिक शास्त्र शिक्षकासाठी विषय चार मधील ब व इतर शिक्षकासाठी विषय क्रमांक चार मधील अ किंवा ब यापैकी कोणताही एक विषय निवडता येईल. त्यानंतर बघा, जे बालमानसशास्त्र राहणार आहे, आता आपण डिटेलमध्ये सिलेबस बघणार आहोत. बालमानसशास्त्र जे आहे किंवा अध्यापनशास्त्र याच्यामध्ये काय विचारणार आहे तुम्हाला, तर या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे जे प्रश्न आहेत ते शैक्षणिक मानसशास्त्र या संबंधी व अकरा ते चौदा वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांचे गुणवैशिष्ट्ये, आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाचे गुणवैशिष्ट्ये याच्यावर आधारित प्रश्नांचा समावेश राहणार आहेत. तसेच विविध विषयाच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचा समावेश राहील. सोबत या विषयासाठी प्रचलित अध्यापन शिक्षण पदविका अभ्यासक्रम अकरा ते चौदा वयोगटाशी संबंधित प्रचलित बी एड अभ्यासक्रमातील भाग, बघा याच्यामध्ये बी एड अभ्यासक्रमातील भाग राहणार आहे आणि सध्या राज्यात सुरू असलेला पाठ्यक्रम लागू राहील. त्यानंतर भाषा एक आणि तसेच भाषा दोन मध्ये मराठी, इंग्रजी आणि उर्दू, बघा त्याच्यापैकी तुम्हाला मराठी आणि भाषा दोन मध्ये इंग्रजी, मराठी किंवा मराठी किंवा इंग्रजी अशापैकी तुम्हाला तुम्हाला जर पहिली भाषा जर मराठी असेल तर दुसरी तुम्हाला इंग्रजी राहणार आहे. यानंतर बघा, सहावी ते आठवीच्या प्रचलित प्राथमिक शिक्षक अभ्यासक्रमातील संबंधित भाषेचा पाठ्यक्रम तुम्हाला लागू राहील. त्यानंतर गणितामध्ये बघा, गणित विज्ञान विषय जो गट आहे हा हा कोणासाठी, तर हा ज्यांचा बी एस सी झाला आहे किंवा जे गणित विज्ञानाचे शिक्षक आहेत त्यांना गणित व विज्ञान विषय गटासाठी एकूण साठ प्रश्न राहणार असून त्यापैकी तीस गुण गणितासाठी आणि तीस गुण विज्ञानासाठी राहतील. हा या विषय गटातील प्रश्न आहे विज्ञान व गणितातील मूलभूत संबोध, समस्या निराकरण क्षमता, गणित व विज्ञानाचे अध्यापन, म्हणजे मूलभूत संबोध राहणार आहे, समस्या निराकरण, गणित व विज्ञानाचे अध्यापन शास्त्रीय ज्ञान या संबंधी असतील. त्यानंतर बघा, प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमामधील संबंधित विषयाच्या इयत्ता सहावी ते आठवीचा पाठ्यक्रम लागू राहील. म्हणजे सहावी ते आठवीची तुम्हाला गणित आणि विज्ञानाचे पुस्तक अभ्यासाचे आहेत त्याच्यासाठी. दुसरा जे आहे ब गट जो आहे तो सामाजिक शास्त्र विषय आहे. हा विषय हा जो गट राहणार तो बी ए किंवा बी कॉम वाल्यांसाठी किंवा जे भाषेचे शिक्षक आहेत किंवा आपल्या सामाजिक शास्त्राचे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी हा गट राहणार आहे. असे एकूण साठ गुणाचे प्रश्न असतील. साठ प्रश्न. सदर प्रश्न हे सामाजिक शास्त्रातील संकल्पना, आशय, अध्यापन शास्त्रीय ज्ञानासंबंधी राहणार आहेत. त्यानंतर बघा, प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम इयत्ता सहावी ते आठवीच्या अभ्यासक्रमावर आधारित संबंधित विषयाचा पाठ्यक्रम लागू राहील. काठिण्य पातळी जे बघा सर सर्व विषयाच्या इयत्ता सहावी ते आठवीच्या अभ्यासक्रमातील घटकावर राहणार आहेत. म्हणजे याच्यामध्ये सहावी ते आठवीच्या अभ्यासक्रमातील घटक आणि त्यांची काठिण्य पातळी ते उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे बारावीच्या समकक्ष काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. त्यानंतर संदर्भ बघा, प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम सहावी ते आठवीचा पाठ्यक्रम राहणार. प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम व पाठ्यक्रम म्हणजे तुमचा डी एड बी एडचा राहणार. प्रचलित संबंधित विषयाची राज्य शासनाची विहित केली प्रचलित एक ते पहिली ते बारावीची पाठ्यपुस्तके हे सुद्धा तुम्हाला अभ्यासावे लागणार आहेत. प्रचलित बी एडचा अभ्यासक्रम खास करून जो पेपर दोन आहे, टी ई टी पेपर दोन, त्याच्यासाठी बी एडचा अभ्यासक्रम याच्यावर आधारित प्रश्न राहणार आहेत. <clears throat> विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक बांधवांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि बघा, टी ई टी आणि T E T, T E T paper one आणि टी ई टी पेपर दोन मध्ये पासिंग जे आहे ते म्हणजे तुम्ही जर जनरलमध्ये असाल, जनरल गट आहे त्याला नव्वद नव्वद मार्क्स, एकशे पन्नास पैकी तुम्हाला नव्वद मार्क्स राहणार आहेत. एकशे पन्नास पैकी तुम्हाला नव्वद मार्क्स पासिंगसाठी राहणार आहेत. आणि जे जसं S C S T O B C आहेत त्यांना ब्याऐंशी मार्क राहणार, ब्याऐंशी मार्क एकशे पन्नास पैकी ब्याऐंशी मार्क पासिंग राहणार आहे. बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ इतरही लोकांपर्यंत शेअर करा. तुमचे मित्र किंवा इतर जे कोण भाऊ बहीण तुमची टी ई टीचे पेपर ची जी तयारी करत असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.